महाराष्ट्रातील एक अद्भुत हिलस्टेशन. पावसाळ्यात या ठिकाणचे सौंदर्य खुलते आणि येथील निसर्गरम्य दृश्ये पर्यटकांचे मन मोहून टाकतात. येथील हिरव्यागार टेकड्या, धुक्याने झाकलेले डोंगर आणि धबधबे पावसाळ्यात पर्यटकांना मंत्रमुग्ध करतात. असे हे अद्भुत हिलस्टेशन म्हणजे म्हैसमाळ. नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील म्हैसमाळ या हिल स्टेशनाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. म्हैसमाळ हे महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वसलेले एक हिल स्टेशन आहे. छत्रपती संभाजीनगर शहरापासून सुमारे 37 किलोमीटर अंतरावर हे हिल स्टेशन स्थित आहे. स्थानिक लोक आणि पर्यटक याला मराठवाड्याचे महाबळेश्वर म्हणूनही संबोधतात. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे छोटेसे हिल स्टेशन आपल्या शांत आणि निसर्गरम्य वातावरणाने सर्वांना आकर्षित करते. मित्रांनो, म्हैसमाळ हे सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील एक छोटे पण अत्यंत सुंदर हिल स्टेशन आहे. येथील निसर्ग सौंदर्य, ढगांनी झाकलेले उंच पर्वत, घनदाट जंगले, धबधबे आणि तलाव पर्यटकांसाठी स्वर्गासमान अनुभव देतात. पावसाळ्यात येथील सौंदर्य शिगेला पोहोचते, ज्यामुळे येथे पर्यटकांची संख्या वाढते. येथील शांतता आणि स्वच्छ हवा यामुळे हे ठिकाण गर्दीपासून दूर राहून निसर्गाचा आनंद घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी आदर्श आहे. लोणावळा आणि महाबळेश्वर सारख्या प्रसिद्ध ठिकाणांवर नेहमीच गर्दी असते, पण म्हैसमाळ शांतता आणि निसर्गप्रेमींसाठी एक परफेक्ट डेस्टिनेशन आहे. पावसाळ्यात ट्रेकिंग, हायकिंग आणि कॅम्पिंगसाठी हे ठिकाण उत्तम आहे. येथील पायवाटा आणि निसर्गरम्य मार्ग साहसप्रेमींसाठी आकर्षक ठरतात. शांत वातावरण, गर्दीपासून दूर शांत आणि स्वच्छ वातावरणात वेळ घालवण्यासाठी हे एक परिपूर्ण ठिकाण आहे. मित्रांनो, म्हैसमाळ आणि त्याच्या आसपास अनेक पर्यटन स्थळे आहेत जे तुम्ही एक्सप्लोर करू शकता. त्यामध्ये घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर, दौलताबादचा किल्ला, हिल व्ह्यू पॉइंट आणि व्हॅली पॉइंट येथून सह्याद्रीच्या खोऱ्यांचे आणि डोंगरांचे विहंगमय दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, पावसाळ्यातच या हिल स्टेशनला का भेट द्यावी? कारण पावसाळ्यात म्हैसमाळचे सौंदर्य द्विगुणित होते. झाकलेले डोंगर, हिरवीगार खोरी, खळखळणारे धबधबे आणि थंड हवा यामुळे येथील वातावरण स्वप्नवत वाटते. निसर्गप्रेमी, साहसप्रेमी आणि शांतता शोधणाऱ्यांसाठी हे ठिकाण एक अविस्मरणीय अनुभव देते.
म्हैसमाळ हे महाराष्ट्रातील एक असे हिलस्टेशन आहे की जे कमी प्रसिद्ध असले तरी सौंदर्य आणि शांततेच्या बाबतीत कोणत्याही मोठ्या हिल स्टेशनला टक्कर देऊ शकते. पावसाळ्यात येथे भेट देऊन तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात काही अविस्मरणीय क्षण अनुभवू शकता. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी वसलेल्या म्हैसमाळ या हिल स्टेशनाविषयक थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.